सख्यांनो, गुड मॉर्निंग. मी आज तुम्हाला थंडीतला सकाळचा गरम गरम नाश्ता तो दाखवणार आहे. म्हणजे बाजरीची भाकरी, गूळ आणि तूप. ते कसं बाजरीची भाकरी बनवून दाखवते. नंतर एका भाकरीचा तुम्हाला चुरा करून त्याच्यामध्ये हा आपला गूळ दाखवा, गूळ आहे ना, गूळ तो किसून ठेवलेला गूळ, नंतर बडीशेप पावडर, मेन इन्ग्रेडियंट ते पण आहे, आणि तूप असं टाकून तो एक चुरमा बनवायचा. आणि बाकीच्या भाकरी मी तुम्हाला दाखवते की त्यात फुगल्यानंतर त्या चांगल्या टमटमीत फुगल्या ना की मग त्यामध्ये घी टाकायचं आणि गुळाचा लेअर देऊन त्या खूप छान होतात. एक थंड झालेली भाकरी होती ना, ती चुरायची, अशी बारीक चुरायची चांगली, तिचे बारीक असे तुकडे तुकडे करायचे. मिक्सरला नाही लावायचं, कारण ही बाजरी ना चिकट असते ना, चिकटून राहते. तर असा असा चुरमा करायचा बघा, चुरमा करायचा छानपैकी. चुरून झाल्यानंतर मग त्यामध्ये तुम्ही गूळ, तूप टाका आणि बडीशेपची पावडर. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ चुरून घेऊया, तूप चुरायचं, थोडंसं तूप पण टाकायचं, चव चांगली येते. आणि ही बडीशेपची पावडर, बडीशेपची पावडर केलेलीच असते ना आपल्याकडे, माझ्याकडे तर असते, तर ते मी असं स्प्रिंकल करायचं आणि किंवा त्याच्यामध्येच टाकून ते चुरायचं चूर्ण, मग तो आपला चुरमा तयार होतो. खूप छान लागतं हे पण. हे एक ऑप्शन आहे. हे तुम्हाला पोटात हे भाकरीच्या आतमध्ये लेअरच्या खाली, ह्याच्या पापुद्र्याच्या खाली पण तूप आणि गूळ घालून, तूप घालून ते पण तुम्हाला दाखवलं मी ऑप्शन. आता मी तुम्हाला हा चूर्ण आणि कापलेले तुकड्यांची भाकरी गुळा आणि तुपाची ते दाखवते.
मैत्रिणींनो, बाजरीची भाकरी करताना त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून हे असं मळून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं चवीला, मळून चांगलं घ्यायचं आणि मग ती भाकरी बनवायची. भाकरी बनवते आणि तवा तापायला ठेवला आहे आपण. एकदम सॉफ्ट आली पाहिजे पीठ ना, पिठाचा गोळा एकदम सॉफ्ट, म्हणजे तिला चिरा वगैरे पडत नाही. अशी नाही जमली तर तुम्ही लाटणीने लाटू पण शकता. तुम्हाला जर थापायला नाही जमलं, चिरा पडल्या, आणि एकदम पातळ नाही करायची ती भाकरी. ही जी गुळाबरोबर खाण्याची भाकरी ना, पातळ नाही करायची, थोडीशी आपण हातावरच ती अशी मोठी करून घ्यायची. बघा अशी बोटाच्या साहाय्याने, तळव्याच्या हाताने. आपण एका गॅसवर तवा पण तापायला ठेवलाय भाकरीसाठी. एका हाताने अशी, दोन हाताने पण तुम्ही करू शकता. एवढी करून आपण लाटू पण शकतो. थोडीशी थोडीशी लाटायची, जास्त नाही. पातळ नाही करायची, मग तिला फुगत नाही ती बरी. चला तर आपली आता ही भाकरी झालेली आहे. आपण थोडंसं तव्याला तेल लावूया. तेल तूप काही लावा. बघा, पण आता तवा तापलेला आहे, तर भाकरी शेकून घेऊया.
तुम्ही मागची बाजू, खालची बाजू जर चांगली भाजली ना, सुंदरच येतो भाकरीला, चांगली फुलते ती, टम्म फुगते अगदी पुरीसारखी बघा, हो की नाही. भाकरी करण्याची पद्धत आवडली असेल, पीठ चांगलं मळून घ्या बस एवढंच. मग काय करायचं, ही झाल्यानंतर हिला फुललेला जो पापुद्रा असतो की नाही तो असा ओपन करायचा. हा असा पापुद्रा असतो तो ओपन करायचा. असा ओपन करून त्यामध्ये तूप टाकायचं. मुलांच्या टिफिनला, चहाबरोबर नाश्त्याला खूपच सुंदर. हे बघा असं ह्या लेअरमध्ये आपण तूप टाकायचं, बऱ्यापैकी तूप टाकायचं असं, आणि पसरवायचं. पसरवलं ना चांगलं आतून छान लागतं. आणि गरम असल्यामुळे हे बघा तूप घ्यायचं असं, तूप वाटे चमच्यामध्ये थोडा लांबट चमचा घ्या आणि ते तूप असं आतल्या भागाला सगळं लावून घ्यायचं, आतमध्ये पापुद्र्याच्या आतमध्ये. आणि त्यामध्ये आपण हे घालणार, किसलेला गूळ होता की नाही आपल्याकडे, तो आपण टाकायचा असा.
किसलेला गूळ टाकायचा. थंडीच्या दिवसामध्ये इतका अप्रतिम नाश्ता आहे हा, त्यामुळे करूनच बघा हा सख्यांनो, मैत्रिणींनो. बघा आता हा गूळ संपूर्ण आपण लावून घेतला आहे आतमध्ये, तूप, गूळ आणि ती गरम गरम भाकरी आणि चहाचा प्याला, खूपच छान होतं. आणि मग हिला असा रोल करायचा, झाली भाकरी. रोल करायचा आणि पाहिजे तर तुम्ही रोल हा कापू शकता धारदार सुरीने किंवा कटरने वगैरे, म्हणजे चावताना भारी नाही पडत. सख्यानो, तर आपला हा असा एकदम गावच्या पद्धतीचा असा <clears throat> सकाळचा नाश्ता तयार आहे. बघा, एका छोट्या चपातीचा मी चुरमा करून तो चुरमा बनवला आहे. नंतर हे भाकरीचे तुम्हाला सांगितलं ना, भाकरीच्या फुगलेल्या पार्टमध्ये तूप आणि गूळ यांचा लेअर देऊन हे असं कटिंग केलेत पीसेस, म्हणजे तोंडात टाकायला चावायला बरे पडतात. असे पातळ पातळ असे करायचे. आणि नंतर ही एक आपली साधी भाकरी आहे दाखवली आहे, ती तुम्ही कसल्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा भाजीबरोबर. आणि हे गूळ आणि तूप ह्या इन्ग्रेडियंट्स, किंवा ही भाकरी तुम्ही तुपात बुडवून पण खाऊ शकता नुसतीच अशी, खूप सुंदर लागते. तर सख्यानो, माझा हा एकदम सिंपल मेनू कसा वाटला तुम्हाला नाश्त्याचा, कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. ठीक आहे सख्यानो, बाय बाय.